मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ओ आणि अम अक्षरावरुन मुलांची नावे अर्थासहित. पहिले नाव आहे अंश. अंश नावाचा अर्थ आहे हिस्सा आणि भाग. अंकित. अंकित नावाचा अर्थ आहे लिखित. अंशुल. अंशुल नावाचा अर्थ आहे उज्ज्वल आणि शानदार. अंजिश. अंजिश नावाचा अर्थ आहे प्रिय. अंकुश. अंकुश नावाचा अर्थ आहे नियंत्रण आणि शक्ती. अंकुर. अंकुर नावाचा अर्थ आहे नवजात. अंजोर. अंजोर नावाचा अर्थ आहे हसमुख. ओमांश. ओमांश नावाचा अर्थ आहे ओमचे पवित्र प्रतीक. अंगद. अंगद नावाचा अर्थ आहे दागिना आणि वालीपुत्र आणि खरा. अंगज. अंगज नावाचा अर्थ आहे मुलगा. अंकेश. अंकेश नावाचा अर्थ आहे राजा आणि शासक. ओम. ओम नावाचा अर्थ आहे पवित्र शब्दांश. ओंकार. ओंकार नावाचा अर्थ आहे ओम हा ग्रंथ. ओजस. ओजस नावाचा अर्थ आहे बल, तेज आणि प्रकाश. ओनिश. ओनिश नावाचा अर्थ आहे मनाची देवता. ओशिन. ओशिन नावाचा अर्थ आहे सागर. ओजस्विन. ओजस्विन नावाचा अर्थ आहे तेजस्वी. ओमानंद. ओमानंद नावाचा अर्थ आहे ओमचा आनंद. अभिनय. अभिनय नावाचा अर्थ आहे कलाकार. ओमप्रकाश. ओमप्रकाश नावाचा अर्थ आहे दैवी प्रकाश. ओमे. ओमे नावाचा अर्थ आहे विश्वाचा ध्वनी. ओरस. ओरस नावाचा अर्थ आहे पवित्र. ओमेश. ओमेश नावाचा अर्थ आहे ओमचा स्वामी. अंजय. अंजय नावाचा अर्थ आहे प्रामाणिक. अंचित. अंचित नावाचा अर्थ आहे पूजित आणि पूजनीय. अंजुल. अंजुल नावाचा अर्थ आहे जीवन. अंतिमन. अंतिमन नावाचा अर्थ आहे उज्ज्वल. अंशुमत. अंशुमत नावाचा अर्थ आहे चमकदार. अंशुमन. अंशुमन नावाचा अर्थ आहे सूर्य. अंशुम. अंशुम नावाचा अर्थ आहे प्रकाश आणि उज्ज्वल. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा मराठी उखाणे आणि बरंच काही हा यूट्यूब चॅनल subscribe करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.